केली रे? नंदा आणि नंदिनी. मग इथं हे काय असं नंदा लिहायचं, इथं नंदिनी. बघा, नंदा आणि नंदिनी, बरोबर? नंदा आणि नंदिनी दोघं जण लिहिले. नंदा व नंदिनी यांच्या 3 वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर किती आहे रे? 8 जसे 3. मग इथं लिहायचं 3 वर्षापूर्वी. हो का, 3 वर्षापूर्वी असं लिहायचं. 3 वर्षापूर्वी बघा गुणोत्तर किती दिले आपल्याला? बघा इथे 8 3 दिले बघा, दिले का नाही इथं? मग त्यांचं इथं लिहायचं 8x आणि इथे काय लिहायचं? 3x. बघा इथं हे सुरुवातीला नंदा नाव आहे, आहे का नाही नंदा नाव? मग नंदा सुरुवातीला नाव आहे, इथं 8 गुणोत्तर कोणाचं येणार आहे इथं मला सांगा? इथं नंदाचं येणार का नाही 8x? आणि हे नंतर नंदिनीचं नाव आहे, त्यामुळे गुणोत्तर हे 3 आहे, ते इथं 3x हे असं नंतर येणार. म्हणजे हे 3 वर्षापूर्वी दिले बघा आपल्याला. बघा इथं 3 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर 8 3 आहे, म्हणून इथं 3 वर्षापूर्वी हे नंदा आणि नंदिनी अशा प्रकारे मांडणी करून घ्यायची. हे 8x आहे, हे 3x आहे. पुढे काय दिले आपल्याला? 5 वर्षानंतर वयाचे गुणोत्तर 2 जसे 1 होईल. बरं, आता हे 3 वर्षापूर्वीची वय आपल्याला समजली, त्यावरून आजची वय किती काढणार सांगा मला पटापट. 8x आधी किती येणार? हे 3 वर्षापूर्वीची वय होते, मग आजची काढण्यासाठी इथं अधिक 3 येणार का नाही एवढं सांगा? अधिक 3 येणार. इथं काय येणार आहे? 3x अधिक 3 येणार. आणि मग नंतर आपल्याला बघा गुणोत्तर कधीच दिलं इथं? 5 वर्षानंतरचं गुणोत्तर दिलंय. 5 वर्षानंतरचं गुणोत्तर काय दिलंय? 2 जसे 1. मग आपल्याला इथं वय आपल्याला कधीचे काढावं लागतील पुढे आणखी?
+3 म्हणजे 35.
5 वर्षानंतर, बरोबर का नाही? मग इथं लिहूया बघा, 5 वर्षानंतर. 5 वर्षानंतर आता ही वय आजची आली, याच्यात ऍड 5 करावं लागेल. प्रत्येक वयामध्ये आपल्याला किती ऍड करावं लागेल, किती मिसळावं लागेल? 5. मग बघा आता इकडे बघा की 8x अधिक 3 अधिक 5 मिसळे आपण, बरोबर आहे का नाही?
117, 17.
की 3x अधिक 3 अधिक 5 मिसळे, बरोबर आहे का नाही रे? अधिक 5 मिसळावं लागते. आता हे 3 अधिक 5 8, इथं 3 अधिक 5
703.
अर्धा तास.
8. मग आपण इथं डायरेक्ट असं करूया ना, 8x अधिक 8 असं डायरेक्ट लिहूया. इथं थोडस आपला वेळ वाचूया, थोडस सराव करायचं सगळ्यांनी. म्हणजे इथं 8x अधिक 8, 3x अधिक 8 ही कधीचे वय आले रे? 5 वर्षानंतरचे. म्हणजे यांची ही वय आपल्याला मिळाले आणि त्या 5 वर्षानंतरच्या वयाचं गुणोत्तर पण आपल्याला दिलंय बघा 2 जसे 1.
10:30 वाजता.
त्यामुळं हे वय छेदस्थानी हे वय, म्हणजे दोन वय एकमेकांना छेदामध्ये लिहिले म्हणजे ते गुणोत्तरात लिहिणे, असं असतं का नाही? मग बघा आता इथे काय होणार की 8x अधिक 8 छेद 3x अधिक 8, बरोबर? यांचं गुणोत्तर किती आहे? 2 छेद 1, म्हणजे 2 1 अशा प्रकारे दिलेलं आहे. मग चला आता यांचा तिरकस गुणाकार या अशा प्रकारे करून घ्यायचा, यानं याला गुणायचं, यानं याला गुणायचं. मग इथे करूया चला की 1 गुणिले 8x अधिक 1 म्हणजे इथं सेम येणार 8x अधिक 8 बरोबर 2 गुणिले काय येणार आहे सांगा पटपट, मोठ्यानं सांगा.
3x अधिक 8.
8.
तुम्ही सांगायचं आता, मी काय करणार नाही. सांगा पटापट. 1 गुणिले 8x अधिक 8 म्हणजे इथं काय येणार?
8x अधिक 8.
8x अधिक 8 बरोबर. हे बेत्रिक 6, 6x अधिक 8 दुनी 16 येणार.
6x. 16.
चला काय करू आता मी सांगा पटपट. हे 8x इकडलं 6x इकडे येणार म्हणजे वजा 6x झाले, हे बरोबर आहे का? इकडलं अधिक 6x इकडे वजा 6x झाले. इथं बघा हे 16 आहे, अधिक 16 आहे, इकडलं अधिक 8 इकडे वजा 8 येणार, बरोबर आहे? मग चला 8x मधून 2x 6x गेले, खाली किती राहिले? 2x. आणि इथं किती राहिले? 8. म्हणजे x बरोबर आहे. चला हे 2 8 न 8 ला भागा, x बरोबर किती आलं? 4. म्हणजे आपल्याला x ची किंमत आली. आता लक्षात ठेवा, त्यांच्या आजची वय काढायची आणि त्याचं गुणोत्तर काढायचंय. आता आजची वय कशी काढणार तुम्ही? इथं काढत बसणार का तुम्ही? इथं काढत बसू नका. इथं बघा काय करायचं आपल्याला, x ची किंमत 4 आली. 4 आल्यामुळे बघा इथं काय करूया, 8 चौक 32 अधिक 3, 32 आणि 3 किती रे? 35. आणि इथं काय आलं सांगा पटकन. 4 3 12, 12 अधिक